ए अरे वाय, ए नको ए.
Hello hello.
ए, नको नको नको. ए, त्याला म्हणा घे.
Hello hello hello. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आदी सोमा दाते साहेब, लोकनियुक्त सरपंच शेरपाट यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर स्थानापन्न व्हायचे. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी ॲडव्होकेट योगिनीताई खाईरकर यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी मंचावर स्थानापन्न व्हायचे. त्याचप्रमाणे दामोदर गणपत ढवळे, सार्वजनिक बांधकाम विभाग पुणे सुपरवायझर यांनी सुद्धा विचार मंचावर स्थानापन्न व्हायचे. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते आदी प्रवीण दाते सर, बिरसा ब्रिगेड अध्यक्ष पुणे जिल्हा यांनी सुद्धा स्टेज आपल्या विचार मंचावर स्थानापन्न व्हायचे. आपल्या गावचे लोकनियुक्त सरपंच आदरणीय रवींद्र शेठ वळसे, लोकनियुक्त सरपंच निरगुडसर या कार्यक्रमाला उपस्थित राहिलं, त्यांचं सुद्धा सरसे आपलं स्वागत स्वागत स्वागत. त्यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी मंचावर स्थानापन्न व्हायचे.
आजचे प्रमुख वक्ते आधी उमाताई मते, मातृशक्ती प्रमुख, पुणे जिल्हा यांना सुद्धा मी विनंती करतो. त्याचप्रमाणे लोकनियुक्त सरपंच खुर्द कमलताई बाळासाहेब शेळकंदे यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी विचार मंचावर स्थानापन्न व्हायचे. त्याचप्रमाणे पिंपळगाव उडे येथील लोकनियुक्त सरपंच सायलीताई लाडके यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी विचार मंचावर स्थानापन्न व्हायचे. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आदी सोमाराते साहेब यांनी त्या ठिकाणी स्थानापन्न व्हायचे. ज्यांची मी नावं घेतलेली त्यांनी कृपया मंचावर स्थानापन्न व्हायचे. त्याचप्रमाणे दामोदर गणपत ढवळे साहेब यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी मंचावर स्थानापन्न व्हायचे. पिंपळगावच्या लोकनियुक्त सरपंच सायलीताई लाडके यांचं आदिम स्वागत. त्यांना विनंती आहे की त्यांनी मंचावर स्थानापन्न व्हायचे. त्याचप्रमाणे काळूराम किरवे साहेब, माजी सरपंच निरगुडसर यांनी सुद्धा मंचावर स्थानापन्न व्हायचे.
अरे बाबा, जय आदिवासी.
त्याचप्रमाणे नवनियुक्त गटशिक्षणाधिकारी आदी राजेश दामसे साहेब, पंचायत समिती सिन्नर यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी मंचावर स्थानापन्न व्हायचे. त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते, शाश्वत संस्था जुन्नर आदी बुधाजी दामसे साहेब यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी मंचावर स्थानापन्न व्हायचे. लक्ष्मण दामसे साहेब आयुक्त यांनी सुद्धा मंचावर स्थानापन्न व्हायचे. आलेल्या सर्व आदिवासी बांधवांचं, उपस्थितांचं आदिम असं सरसे स्वागत, स्वागत, स्वागत.
आपला आदिवासी संस्कृती जोपासण्याचं काम ह्या पिढीचं आपल्या लहान पिढीमध्ये रुजवण्याचं काम या चालू असलेल्या या कार्यक्रमातून या ठिकाणी दर्शवण्याचं काम चालू आहे.
मान्यवरांचं बिरसा ब्रिगेड आंबेगाव शाखा निरगुडसर यांच्या वतीनं सरसे असं आदिम स्वागत.
आजूबाजूला जे तरुण मंडळी उभी आहेत त्यांना कृपया आपल्याला विनंती आहे, आपण या ठिकाणी समोर येऊन बसायचं आहे. कृपया आपल्याला या ठिकाणी सर्व समाज बांधवांना विनंती आहे, कृपया आपण बसून घ्यायचं आहे. बाळासाहेब गाडी त्या स्वयंपाक खोलीपाशी लावायची, नंतर या ठिकाणी आणून लावता येईल.
हॅलो, चालू असलेल्या कार्यक्रमासाठी चंदू शेठ गायकवाड, बिअर शॉपी मालक खडकी यांच्या वतीने 500 रुपयाचे बक्षीस आलेले, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा. अध्यक्ष कोण असतील त्यांनी हे बक्षीस स्वीकार करायचे. यानंतर हॅलो, सगळ्यांना विनंती आहे की समोर सगळ्यांनी तोंड करून बसायचे. आता या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. आलेल्या सर्व मान्यवरांचं, माता भगिनींचं बिरसा ब्रिगेड आंबेगाव शाखा निरगुडसरच्या वतीनं सरसे असं आदिम स्वागत.